नमस्कार मंडळी, सुप्रभात. स्वागत आहे तुमचं उत्तर कोकणामध्ये. तर आपण चाललो आहे विहिरीवर. विहिरीचं पाणी किती भरले ते बघायला आणि त्याच्यानंतर मग शेतावर जाऊया. तर विहिरीची मोटरसुद्धा खराब झाली, ती पण काढून घेऊया. चला. हा गावचा मुख्य रस्ता आणि विहिरीकडे जाणारी छोटीशी पायवाट. गवत बघा केवढं झालंय. एकदम लहान पायवाट आहे. हे बघा, सौर ऊर्जा पाईप, पाण्याची पाईपलाईन. अजून दोन महिन्यांनी हेच गवत कमरेपर्यंत येईल. ही पाईपलाईन गेले बघा. हीच ह्याच विहिरीची मोटर खराब झाली, ती आता आपल्याला काढायची आहे. आणि ही छोटी छोटी झाडं कसली रुईची झाडं आहेत. ही आमची गावची विहीर. बघा किती मोठा कठरा आहे तो आणि पाणी बघा किती भरलंय. चला.
रस्त्याची अवस्था बघा काय झाली ती. हे बघा रोप किती मोठे झालेत ते. हे पण आता सुरुवात करणार आवनीला. हे बघा एवढं रोपं तयार झालेत आता. हे रोपं जे आहेत ती जून महिन्यामध्ये जेव्हा नवीन पावसाला सुरुवात होते तेव्हा टाकतात. तर हे आता तयार झालंय. हे इकडनं खणणार आणि मग इकडे चिखल करून लावणार. तर हे रोपं जे आहे ते इकडे जिकडे पेरलं तिकडेच ते उगवतं, हळूहळू मोठं होतं आणि मग घरची माणसं येणार, ते खणायला सुरुवात करणार. एक दोन एक दोन असं करून त्याचे मूठ बनवणार आणि मस्तपैकी भारा बांधून इकडे चिखल करून ते इकडे योग्य पद्धतीने लावणार. तर हे दिवस जे आहेत ते शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचे असतात. त्यांच्यासाठी एक खूप मोलाची गोष्ट आहे, कारण हे शेतीतून जे उत्पन्न मिळतं ते वर्षभर पुरवतात. ते म्हणजे त्यांच्यासाठी मोठे आनंदाचे दिवस असतात हे. पण या विज्ञानाच्या जगामध्ये नांगर तर कुठे आता दिसतच नाही, सर्व ट्रॅक्टरानेच लावतात. नांगराचा चिखल जो एक चांगला चिखल होतो, पण ते आता नांगराचा वापर जास्त कोणी करतच नाही. तर हे भात लावणीचा जो काम आहे ते घेण्या अगोदर गावदेवीच्या मंदिरामध्ये जातात आणि तिकडे अगरबत्ती, नारळ वगैरे कोंबडं देतात. एक पूजा करून, विधिवत पूजा करून आणि मगच या आवनीला सुरुवात करतात. तर ह्या सर्व गोष्टींना आवनी असं म्हणतात. हे आधीचं पूल होतं, लोखंड टाकून बनवलेलं. त्याच्यानंतर हे आत्ता बनवलंय, आत्ताच्या उन्हाळ्यामध्ये.
इकडे पूर्णपणे एकदम सपाट जागा आहे. पाऊस आताच गेलाय, परत येतोय की काय? पुढे एक अजून मोठं पूल बनवलं बघा समोर, आणि त्याच्या बाजूलाच मासे आहेत, माशांचे मोठे तलाव आहेत, तिकडे जाऊन बघू आपण. एक चार पाच तलाव आहेत आणि त्याच्यामध्ये मासे सोडलेले आहेत. माशांचा व्यवसाय केला जातो तिथे. मोठा पूल आहे, तिकडे जाऊन बघूया. आणि समोरच हे तलाव आहेत बघा माशांचे. हा पूल पण यावर्षीच बनवलाय, पण अवस्था काय झाली बघा. पहिल्याच पुरामध्ये, आणि पूर पण मोठा नव्हता, काय अवस्था झाली पुलाची बघा, पूर्णपणे धुवून नेलंय. पुढे आणखीन जाऊ. पूल झालं लहान, त्याच्यामुळे पाणी सर्व साईडने गेला आणि पूर्णपणे धुवून नेलंय आहे बघा, पूर्ण पाडला एकदम. काय अवस्था झाली बघा. आता बाजूच्या गावात कसं जाणार लोक, हे बघा. एवढा खर्च करून काय उपयोग आहे? पूर्णपणे पूल इथे तोडलंय पहिल्याच पावसामध्ये. आणि समोरच हे तलाव आहेत बघा, मासे दिसतात का नाही?
मासे आहेत बघा, लांबून व्यवस्थित दिसत नाही. वर टोको काढून आणि परत आतमध्ये जातात. तिकडे पुढे जाऊन बघू, चला दिसतंय का.